स्क्रीनच्या पुढले सगळे मागे या. स्क्रीन बसले या सगळे मागे. सोडा एक सोडा.
सुटला सुटला आजच्या मैदानातला गाडी क्रमांक एक सुटला. वांगीकरांचं सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानातला गाडी क्रमांक एक पळतो आणि एक मध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल गाडी पळते सुजगावकरांची.
अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील क्रमांक एक पळतोय. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळते अलीकडे अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
निकाल पंच गाडी क्रमांक एक चा निकाल द्यायचा आहे. गाडी क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुजगाव या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं असा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचे ववले आणि अर्णव शेठ साळुंके सुसगावकरांचा बकासूर पळाला आणि त्यांच्याबरोबर प्रकाश बापू परतरे कडेपूर कडेपूरकरांचा वजीर पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकरांनी. सुंदर अशी गाडी पळवली वजीर आणि बकासूरची गाडी. या या वजीर बैलाचे मालक राहुल दादा पडतरे कडे.